संघर्षयोद्धा बबनराव ढाकणे केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याची 35वी वार्षिक सर्वसाधारण सभा सन 2023-24 या वर्षासाठी कारखान्याचे चेअरमन ऋषिकेश ढाकणे यांच्या अध्यक्षतेखाली तर कारखान्याचे मार्गदर्शक माजी अध्यक्ष प्रताप ढाकणे यांच्या उपस्थितीत कारखान्यावर पार पडली. या सभेत सभासदांना मार्गदर्शन करताना प्रताप ढाकणे म्हणाले की, कारखाना लवकरच कर्जमुक्त करून सभासदांना लाभांश देण्याचा मानस आहे. अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती बँक मूठभर कारखानदारीमुळे अडचणीत आली असून कोणत्याही क्षणी संपुष्टात येऊ शकते. ही बँक बुडाली तर शेतकऱ्यांना कर्ज देणाऱ्या सोसायट्या अडचणीत येतील. जिल्ह्यातील शेतकरी डबघाईला येईल. जिल्हा सहकारी बँक ही शेतकऱ्यांच्या मालकीची बँक आहे. या बँकेची अवस्था काय आहे हे लवकरच जनतेला कळेल, असा गौप्यस्फोट प्रताप ढाकणे यांनी केला. या सभेत कारखान्याच्या आर्थिक वर्षातील कामकाजाचा आढावा घेतला गेला. तसेच आगामी वर्षातील योजनांची आखणी करण्यात आली. सभेत कारखान्याच्या विविध विकासात्मक उपक्रमांवर चर्चा करण्यात आली. चेअरमन ऋषिकेश ढाकणे यांनी आपल्या भाषणात अहवाल वाचन केले. कार्यकारी संचालक रमेश गर्जे यांनी नोटीस वाचन केले. कारखान्याचे जनरल मॅनेजर अश्विन घोळवे यांनी सांगितले की, येणाऱ्या काळात कारखाना शेतकऱ्यांना अधिक सुविधा देण्यासाठी आणि प्रगती साधण्यासाठी नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करणार आहे. चालू गळीत हंगामाची माहिती देऊन सर्वांना सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. प्रास्ताविक उपाध्यक्ष माधव काटे यांनी केले. सूत्रसंचालन शरद सोनवणे यांनी केले. आभार प्रकाश घनवटे यांनी मानले. यावेळी संचालक, सभासद, अधिकारी, कर्मचारी, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, शेवगाव.